विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग दोन मधील पाचवे प्रकरण निर्देशक भूमिती या प्रकरणातील रेषेचा चढ आणि समांतर रेषेचा चढ हे घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण रेषेचा चढ म्हणजे काय याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. ज्यावेळेस आपण सरळ रस्त्यावरून चालत असतो किंवा सपाट रस्त्यावरून चालतो तेव्हा आपल्याला जास्त श्रम करावे लागत नाही, किंवा ज्यावेळेस आपण सायकल चालवतो त्यावेळेस जर रस्ता सपाट असेल तर जास्त श्रम करावे लागत नाही, परंतु त्याच वेळेस जर चढाचा रस्ता आला किंवा चढ असेल तर अशा वेळेस आपल्याला जास्त श्रम करावे लागतात. मग ते का लागतात त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. पहा, आपण सपाट जमिनीवर चालतो तेव्हा श्रम करावे लागत नाहीत, परंतु चढावर चढताना थोडे जास्त श्रम करावे लागतात. माणसाला दम सुद्धा लागू शकतो. आकृतीमध्ये पहा, सुरुवातीला एक व्यक्ती सपाट रस्त्याने जात आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये किती व्यक्ती काय करत आहे, चढ चढत आहे. आता चढ चढत असताना ती थोडी वाकलेली आहे, म्हणजे त्या ठिकाणी काय करावं लागतं, आपल्याला जास्त श्रम करावे लागतात. म्हणून चढाच्या रस्त्यावरून जाताना गुरुत्वाकर्षण बलाच्या विरुद्ध दिशेने कार्य करावे लागते, हे आपण विज्ञानामध्ये पाहिलेलं आहे पहा. म्हणून चढावर चढताना थोडे जास्त श्रम करावे लागतात हे आपण विज्ञानात अभ्यासलेले आहे. तसंच प्रतलीय निर्देशक भूमितीत रेषेचा चढ ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. ही संकल्पना आपण काही कृतीतून समजून घेऊयात. रेषेचा चढ अभ्यासत असताना आपण त्यातील पहिली कृती पाहू. पहा, आकृतीमध्ये एक आलेख दाखवलेला आहे की जो रेषा एल चा आहे आणि त्यामध्ये काही बिंदूंचे निर्देशक दाखवलेले आहेत. सोबतच्या आकृतीत ए ऑफ वजा दोन वजा पाच, बी ऑफ शून्य वजा दोन, सी ऑफ दोन एक, डी ऑफ चार चार, ई ऑफ सहा सात हे रेषा एल चे बिंदू आहेत. या निर्देशकांचा वापर करून तयार केलेल्या पुढील सारणीचे निरीक्षण करा. आता या ठिकाणी एक सारणी दाखवलेली आहे पहा, आणि या सारणीमध्ये आपल्याला सुरुवातीला अनुक्रमांक आहे, नंतर पहिला बिंदू आहे, नंतर दुसरा बिंदू आहे, नंतर पहिल्या बिंदूचे निर्देशक एक्स एक वाय एक आहेत, नंतर दुसऱ्या बिंदूचे निर्देशक एक्स दोन वाय दोन हे आहेत आणि या ठिकाणी सगळ्यात शेवटी शेवटी आपल्याला वाय दोन वजा वाय एक आणि एक्स दोन वजा एक्स एक ही किंमत काढायची आहे. आता पहिला बिंदू घेतलेला आहे सी. सी हा बिंदूचे निर्देशक आकृतीमध्ये दोन एक या ठिकाणी तो सी हा बिंदू आहे की ज्याचे निर्देशक दोन एक आहेत ते या ठिकाणी लिहिले. त्याच पद्धतीने दुसरा बिंदू घेतलेला आहे ई, त्याचे निर्देशक आहेत सहा आणि सात की जे एक्स दोन वाय दोन आहेत. आता या ठिकाणी वाय दोन वाय एक एक्स दोन एक्स एक च्या किमती ठेवून आपल्याला ते गुणोत्तर मिळालं तीन छेद दोन. त्याच पद्धतीने बिंदू ए चे निर्देशक वजा दोन वजा पाच, बिंदू डी चे निर्देशक चार चार या सूत्रामध्ये किंमत ठेवून आपल्याला ते गुणोत्तर मिळालं तीन छेद दोन. तसंच डी या बिंदूचे निर्देशक चार चार, ए या बिंदूचे निर्देशक वजा दोन वजा पाच, म्हणून वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक ची किंमत आली तीन छेद दोन. याच पद्धतीने आपण पुढील सारणी काय करू, पूर्ण करू. आता बी या बिंदूचे निर्देशक आकृतीमध्ये पहा, बी या बिंदूचे निर्देशक शून्य दोन की जे पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत आणि सी या बिंदूचे निर्देशक आपल्याला दोन एक हे दिलेले आहेत. म्हणून वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक म्हणजेच एक वजा वजा दोन छेद दोन वजा शून्य. याला जर सोपं रूप दिलं आपलं, ऋण ऋण काय होईल, धन होईल, म्हणून बरोबर तीन छेद दोन येईल. म्हणून हे गुणोत्तर पण आपल्याला किती आलं, तीन छेद दोन आलं. त्यानंतर सी आणि ए बिंदूचे निर्देशक, सुरुवातीला सी या बिंदूचे निर्देशक दोन एक की जे आकृतीत लाल रंगाने दाखवलेलं आहे पहा, आणि आणि ए या बिंदूचे निर्देशक वजा दोन वजा पाच की जे आकृतीमध्ये हिरव्या रंगाने दाखव निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. मग यामध्ये परत आपण वाय दोन वजा वाय एक छेद दोन छेद एक्स दोन वजा एक्स एक ही या सूत्रामध्ये किमती ठेवून आपल्याला काय मिळेल, वजा पाच वजा एक छेद वजा दोन वजा दोन बरोबर वजा पाच वजा एक बरोबर वजा सहा छेद वजा चार. याला सोपं रूप दिलं आपण, ऋण ऋण काय होईल, धन होईल, बेदुने चार बेत्रिक सहा, म्हणून परत किती आलं गुणोत्तर तीन छेद दोन. याच पद्धतीने ए चे निर्देशक वजा दोन वजा पाच आणि सी चे निर्देशक दोन एक आपण घेतले तर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक हे गुणोत्तर आपल्याला एक वजा वजा पाच छेद दोन वजा वजा दोन, हे ऋण ऋण काय होईल, धन होईल, इथं पण ऋण ऋण काय होईल, धन होईल, म्हणून एक अधिक पाच म्हणजेच सहा छेद चार.
बरोबर सोपं रूप देऊन तीन छेद दोन. आता या सारणीचे निरीक्षण केले असता आपल्याला कोणते कोणते निष्कर्ष मिळतात ते आता आपण पाहूयात. या कृतीतून असे लक्षात येते की एल रेषेच्या एक्स वन वाय वन आणि एक्स दोन वाय दोन या कोणत्याही दोन बिंदूंसाठी वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक हे गुणोत्तर काय आहे, स्थिर आहे. ती स्थिर किंमत किती आलेली आपली, तीन छेद दोन. म्हणून रेषा एल चे एक्स एक वाय एक आणि एक्स दोन वाय दोन हे कोणतेही दोन बिंदू असतील तर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक ह्या स्थिर गुणोत्तराला रेषा एल चा चढ असे म्हणतात. आपण अगोदरच्या सारणीमध्ये जे स्थिर गुणोत्तर आलेलं आहे तीन छेद दोन, तोच काय आहे त्या रेषेचा चढ आहे. म्हणून रेषेचा चढ सामान्यपणे यम या अक्षराने दर्शवितात. म्हणून यम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक हे झालं चढाचं सूत्र. म्हणजे कोणत्याही रेषेचा चढ काढायचा असेल तर त्या रेषेवरील आपल्याला कोणत्याही दोन बिंदूचे निर्देशक जर माहिती असतील तर आपण रेषेचा चढ, दिलेल्या रेषेचा चढ यम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक या सूत्राने काढू शकतो. तसंच आपण कृती दुसरी कृती पाहू पहा. या ठिकाणी आकृतीमध्ये आपल्याला तीन रेषा दिलेल्या आहेत, रेषा एल, रेषा टी तसंच रेषा एन. या तीन रेषा आहेत आणि त्यावरील काही आपल्याला काय दिलेले आहेत, बिंदू दिलेले आहेत. तर या कृतीवरून आपण काय करू, या रेषांचे चढ काढू पहा. अगोदर आता जे आपण सूत्र पाहिलं रेषेचा चढ काढण्याचं, त्या सूत्राच्या सहाय्याने आपण या प्रत्येक रेषांचा काय करू, चढ काढू. आणि चढ काढल्यानंतर आपल्याला काय निरीक्षण मिळतात ते आपण पाहूयात. आकृतीत रेषा एल, टी आणि एन व त्यावरील काही बिंदू दिलेले आहेत, त्यावरून त्या रेषांचे चढ काढू. सुरुवातीला रेषा एल चा चढ एम बरोबर आकृतीत ती रेषा लाल रंगाने दाखवलेली आहे की ज्यामध्ये बिंदू ए चे निर्देशक चार शून्य, बी चे निर्देशक सहा एक हे आहेत. म्हणून समजा ए ऑफ चार शून्य बरोबर एक्स एक वाय एक आणि बी ऑफ सहा एक बरोबर एक्स दोन वाय दोन मानू. आकृतीत ते दोन निर्देशक लाल रंगाने दाखवलेले आहेत. म्हणून आपण सूत्र वापरू पहा. म्हणून रेषा एल चा चढ एम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक या सूत्रामध्ये काय करू आपण, किमती ठेवू. म्हणून बरोबर एक वजा शून्य छेद सहा वजा चार बरोबर एक छेद दोन. तसंच रेषा टी चा चढ काढू आपण. आकृतीत ती रेषा निळ्या रंगाने दाखवलेली आहे आणि या रेषेवर कोणते बिंदू आहेत? सी आणि डी. म्हणून समजा सी ऑफ तीन चार बरोबर एक्स एक वाय एक आणि डी ऑफ वजा एक शून्य बरोबर एक्स दोन वाय दोन असेल. आकृतीत ते दोन बिंदू पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत. या रेषेचा चढ आपल्याला रेषेचा चढ या सूत्राने काढायचे, म्हणून रेषा टी चा चढ एम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक या सूत्रामध्ये आपण वाय दोन वाय एक एक्स दोन एक्स एक च्या किमती ठेवून म्हणून बरोबर शून्य वजा चार छेद वजा एक वजा तीन बरोबर वजा चार छेद वजा चार बरोबर सोपे रूप देऊ काय नाही एक. म्हणून रेषा टी चा चढ किती आला? एक आला. आता आपण रेषा एन चा चढ काढू पहा. आकृतीत ती रेषा पिवळ्या रंगाने दाखवलेली आहे. मग या रेषेवर कोणते बिंदू आहेत? सी आणि बी हे दोन बिंदू आहेत की ज्यांचे निर्देशक तीन चार आणि सहा एक हे आहेत. म्हणून समजा सी ऑफ तीन चार बरोबर एक्स एक वाय एक आणि बी ऑफ सहा एक बरोबर एक्स दोन वाय दोन आहे. म्हणून रेषा एन चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक आपण किमती ठेवू. म्हणून आकृतीत ते दोन बिंदू गुलाबी रंगाने दाखवलेले आहेत. आता किमती ठेवून चार वजा एक छेद तीन वजा सहा याला सोपं रूप देऊन तीन छेद वजा तीन बरोबर वजा एक. यावरून काय दिसून येते की रेषा एम चा चढ हा एक छेद दोन म्हणजे धन आहे, रेषा टी चा चढ आहे आणि रेषा एन चा चढ हा काय आहे? ऋण आहे. मग यावरून काय निष्कर्ष निघतात ते आता आपण पाहूयात. मग काय निरीक्षण आलं? पहिलं निरीक्षण आहे पहा, रेषा एल आणि रेषा टी यांचे चढ एक छेद दोन आणि एक हे काय आहेत? धन आहेत. आकृतीत ते एक छेद दोन आणि एक दाखवलेले आहेत. तसंच रेषा एन चा चढ ऋण एक हा काय आहे? ऋण आहे. आकृतीत तो ऋण एक रेषा एन चा चढ हा दाखवलेला आहे. तसंच रेषा टी चा चढ रेषा एल च्या चढापेक्षा कसा आहे? जास्त आहे. आणि चौथं येईल, एक्स अक्षाच्या धन दिशेशी लघुकोन करणाऱ्या रेषा एल व रेषा टी या रेषांचे चढ काय आहेत? धन आहेत. आकृतीमध्ये पहा की रेषा एक्स ची ही काय आहे? धन दिशा आहे की ज्यामुळं रेषा एल ने या ठिकाणी लघुकोन केलेला आहे आणि रेषा टी ने सुद्धा काय केलेला आहे? लघुकोन केलेला आहे. म्हणून रेषा एल आणि रेषा टी हा एक्स अक्षाच्या धन दिशेशी काय करतात?
लघुकोन करतात. आकृतीत एक्स अक्षाची धन दिशा ही गुलाबी रंगाने दाखवलेली आहे आणि रेषा एल व रेषा टी यांनी एक्स अक्षाशी केलेला लघुकोन दाखवलेला आहे. तसंच पाचवं निरीक्षण आहे, एक्स अक्षाच्या धन दिशेशी विशाल कोन करणाऱ्या एन या रेषेचा चढ ऋण आहे. आकृतीमध्ये पहा की रेषा एन ही एक्स अक्षाशी विशाल कोन करते, म्हणजे नव्वद अंशापेक्षा कसा आहे, जास्त कोन करते आणि त्या रेषेचा चढ कसा आहे, ऋण आहे. आकृतीत तो कोन पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. म्हणून वरील निरीक्षणावरून आपल्याला काय सांगता येईल, एक्स अक्षाच्या धन दिशेशी लघुकोन करणाऱ्या रेषेचा चढ काय असतो, धन असतो, की जो आकृतीमध्ये रेषा टी आणि एल ने केलेला आहे. आणि एक्स अक्षाच्या धन दिशेशी विशाल कोन करणाऱ्या रेषेचा चढ हा काय असतो, ऋण असतो. आकृतीमध्ये तो विशाल कोन रेषा एन ने केलेला आहे. यानंतर आपण रेषेचा चढ त्रिकोणमितीतील गुणोत्तर वापरून कसा काढायचा ते पाहूया. पहा, आकृतीमध्ये रेषा एल ही दाखवलेली आहे की त्या रेषेवर बिंदू पी ऑफ एक्स एक वाय एक, बिंदू क्यू ऑफ एक्स दोन वाय दोन हे दोन बिंदू आहेत. म्हणून आकृतीमध्ये पी ऑफ एक्स एक वाय एक आणि क्यू ऑफ एक्स दोन वाय दोन हे रेषा एल वरील दोन बिंदू आहेत. तसंच रेषा एल ही एक्स अक्षाला टी या बिंदूमध्ये छेदते. आकृतीत तो टी हा बिंदू दाखवलेला आहे. आता आपण रेख क्यू एस लंब एक्स अक्ष व रेख पी आर लंब क्यू एस या दोन रेषा काढू. आकृतीत सुरुवातीला क्यू एस लंब अक्ष एक्स अक्ष ही रेषा दाखवलेली आहे पहा, आणि रेख पी आर ही लंब रेख क्यू एस ही दाखवलेली आहे. या ठिकाणी पहा, ही क्यू एस ही लंब आहे एक्स अक्षाला आणि पी आर ही लंब आहे क्यू एस ला. म्हणून रेख पी आर समांतर रेख टी एस, म्हणून रेख पी आर समांतर रेख टी एस म्हणजे पी आर ही काय आहे, एक्स अक्षाला समांतर आहे. त्याला कारण येईल संगत कोन कसोटी, कारण हे दोन्ही कोन कसे आहेत, एकरूप आहेत, म्हणून ह्या दोन रेषा कशा आहेत, समांतर आहेत. म्हणून क्यू आर बरोबर वाय दोन वजा वाय एक आणि पी आर बरोबर एक्स दोन वजा एक्स एक. दोन बिंदूतील अंतर काढण्याच्या सूत्रानुसार आपण हे क्यू आर बरोबर वाय दोन वजा वाय एक आणि पी आर बरोबर एक्स दोन वजा एक्स एक हे अंतर काढली. म्हणून क्यू आर छेद पी आर बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक, याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. परंतु रेषा टी क्यू ही एक्स अक्षाशी थिटा कोन करते. आकृतीत तो कोन थिटा दाखवलेला आहे. म्हणून क्यू आर छेद पी आर बरोबर टॅन थिटा, याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता या ठिकाणी पहा, हा कोन थिटा आहे, मग हा कोन पण काय येईल? थिटा येईल, कारण या दोन कशा आहेत? समांतर रेषा आहेत आणि या कशा आहेत? छेदिका आहेत, म्हणून हे संगत कोन काय येतील? एकरूप येतील. म्हणून आता विधान एक व दोन मध्ये जर पाहिलं आपण तर विधान एक मध्ये क्यू आर छेद पी आर आणि दोन मध्ये क्यू आर छेद पी आर यांची डावी बाजू समान आहे, म्हणून त्यांची उजवी बाजू सुद्धा काय होईल? समान होईल. म्हणून वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक बरोबर टॅन थिटा. त्याला कारण येईल विधान एक व दोन वरून. म्हणून रेषेचा चढ एम बरोबर टॅन थिटा, कारण आपण सूत्रामध्ये पाहिलेले रेषेचा चढ म्हणजे काय आहे? वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक म्हणजेच काय झाला? रेषेचा चढ बरोबर टॅन थिटा. आता रेख पी आर समांतर रेख टी एस छेदिका ही रेषा एल आहे. आकृतीत त्या बाजू निळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत आणि रेषा एल ही सुद्धा निळ्या रंगाने दाखवलेली आहे. म्हणून कोन क्यू पी आर बरोबर कोन क्यू टी एस. आकृतीत ते दोन कोन पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण काय येईल? संगत कोन. म्हणून चढची व्याख्या काय सांगता येईल? रेषेने एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेल्या कोनाचे टॅन गुणोत्तर म्हणजेच त्या रेषेचा चढ होय. दोन रेषांचा चढ समान असतो तेव्हा त्या रेषा एक्स अक्षाच्या धन दिशेशी समान मापाचे कोन करतात. म्हणजे दोन रेषांचा चढ जर समान असेल तर त्या एक्स अक्षाच्या धन दिशेशी समान मापाचा कोन करतात, म्हणून त्या दोन रेषा कशा असतात? समांतर असतात. म्हणजेच जर दोन रेषांचा चढ समान असेल, समजा ही या ठिकाणी एल ही एक रेषा आहे, मी दुसरी एक रेषा काढली ही, आणि या रेषेचा चढ पण जर समान असेल, थिटाच असेल, तर या दोन रेषा कशा असतात? समांतर असतात. तसंच एक्स अक्षाला समांतर असलेल्या कोणत्याही रेषेचा चढ हा काय असतो? शून्य असतो. आकृतीमध्ये पहा की रेषा एम ही एक्स अक्षाला कशी आहे? समांतर आहे. म्हणून या ठिकाणी जो कोन तयार झालेला आहे दोन्हीमध्ये तो कसा आहे? शून्य आहे. आणि टॅन शून्यची किंमत किती येते? शून्य येते, हे आपल्याला माहीत आहे. तसंच वाय अक्षाला समांतर असलेल्या कोणत्याही रेषेचा चढ सांगता येत नाही. समजा आकृतीमध्ये मी एक रेषा काढली की जी वाय अक्षाला समजा काय आहे? समांतर आहे, तर त्या रेषेने एक्स अक्षाशी केलेला कोन हा किती असतो?
नव्वद अंशाचा असतो. मग थिटाची किंमत किती झाली? नव्वद अंश झाली. आणि टॅन नव्वद ही काय आहे? अव्याख्य संख्या आहे की जी आपण त्रिकोणमितीमध्ये पाहिलेली आहे मागच्या मागील इयत्तेमध्ये. म्हणून आपण काय करणार आहोत? ती अव्याख्या आहे. म्हणजेच काय आहे की जर एखादी रेषा वाय अक्षाला समांतर असेल तर त्या रेषेचा चढ आपल्याला सांगता येत नाही. आता आपण समांतर रेषांचा चढ पाहू पहा. त्यासाठी आपण एक कृती करणार आहोत. ही पुस्तकातील कृती आहे तशीच या ठिकाणी घेतलेली आहे. ही कृती काय करा समजून घेऊ आणि आपण ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू पहा. आकृतीमध्ये रेषा एल टी या दोन्ही एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन थिटा आहे. म्हणजे या दोन्ही रेषांनी एक्स अक्षाशी केलेला कोन काय आहे? थिटा आहे. म्हणून रेषा एल समांतर रेषा टी, कारण संगत कोन कसोटी, हे दोन्ही कोन कसे आहेत? एकरूप आहेत. म्हणून ही काय झाली? त्यांची छेदिका झाली. म्हणून या दोन रेषा कशा झाल्या? समांतर झाल्या. रेषा एल वरील बिंदू ए ऑफ वजा तीन शून्य आणि बी ऑफ शून्य तीन विचारात जर घेतले तर रेषा ए बी चा चढ काढू आपण. आता सुरुवातीला आपण रेषा ए बी चा चढ काढू. म्हणून रेषा ए बी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक आपण किमती ठेवू. म्हणून तीन वजा शून्य एक्स दोन ची किंमत किती आहे? शून्य आहे. आणि एक्स एक ची किंमत किती आहे? ऋण एक आहे, ऋण तीन आहे. आता हे ऋण ऋण काय होतील? धन होतील. म्हणून तीन छेद तीन ही किंमत आपल्याला मिळाली. मग तीन छेद तीन म्हणजेच काय? तीन एक तीन. म्हणून रेषा ए बी चा चढ किती आला? एक आला. आता रेषा याचप्रमाणे रेषा टी वरील कोणताही बिंदू घेऊन आपल्याला काय करायचं? तिचा चढ काढायचा. यावरून समांतर रेषांचे चढ समान असतात याचा पडताळा आपण घेऊ. आता या ठिकाणी रेषा ए बी चा चढ किती आलेला आहे? एक आलेला आहे. म्हणजेच टॅन थिटा, थिटाची कोणती किंमत अशी आहे की ज्यामध्ये टॅन थिटा बरोबर एक येतं? बरोबर. टॅन पंचेचाळीस ची किंमत किती आहे? एक आहे. म्हणून थिटाची किंमत किती झाली? पंचेचाळीस अंश झाली. म्हणून या ठिकाणी थिटाची किंमत किती आहे? पंचेचाळीस अंश आहे. आता तसंच आपण एम बरोबर तसंच चढ एम बरोबर टॅन थिटा हे वापरूनही दोन्ही समांतर रेषांचे चढ काढता येतात. यावर कोणताही बिंदू घेतला तर या दोन समांतर रेषांचा चढ काय येणार आहे? सारखाच येणार आहे.